शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं गावभेट दौऱ्याचा औचित्य साधून सर्व तालुक्यातील शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, आरपीआय, मनसेचे सर्व कार्यकर्ते गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. खरं पाहिलं तर गेले काही दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळं वातावरण उभं आहे की या परिसरामध्ये लोकसभेची निवडणूक लागल्यापासून गेले चार टर्मला शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढले आणि आज खऱ्या अर्थानं ते पुन्हा घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. यासाठी नक्की त्याच्यामध्ये काय झालं हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. तर राज्य लेवलला शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि देशात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सूचित करून की आढळराव पाटलांना सूचना केली की हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा गेलेली आहे आणि म्हणून तुम्ही घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि त्याला अजितदादा आणि वळसे पाटील यांनी मान्यता देऊन आज खऱ्या अर्थानं प्रचाराचा दौरा सुरू झालेला आहे. मित्रांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे आणि या मोठ्या मतदारसंघामध्ये कदाचित उमेदवार प्रत्येक गावामध्ये पोहोचू शकेल की नाही ही प्रत्येकाच्या मनामध्ये शंका आहे. पण आज सगळ्यांनी ठरवून टाकलंय, तालुक्यातले सगळे कार्यकर्ते जोमाने पुढे निघालेले आहे. गावगाव जातोय, संपूर्ण गावाचा पाठिंबा, गाव गावाचा पाठिंबा आज शिवाजी आढळराव पाटील यांना या ठिकाणी मिळतोय. आणि गावाच्या गावात निर्णय करतात की आम्ही नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, शंभर टक्के पर्यंत निर्णय होतात आणि खऱ्या अर्थाने एक वेगळं वातावरण या राज्यामध्ये आहे. ही निवडणूक अठ्ठेचाळीस जागांची जरी निवडणूक असली तर राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मात्र याच जागेची चर्चा झाली. त्याला कारण आहे, ज्या खासदाराला गेल्या पाच वर्षापूर्वी तुम्ही निवडून दिलं तो खासदार या परिसरात कधी कधी फिरला नाही, चुकून सुद्धा गावाला भेटी दिली नाही. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींनी काय करायचं असतं त्याचे संकेत दिलेले होते की त्यांच्या माध्यमातून गावागावाच्या विकासाच्या संकल्पना पुढे घ्यायच्या असतात आणि गावाच्या विकासाच्या काही कामाच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या संपर्काच्या माध्यमातून, जनतेच्या आडअडचणीच्या माध्यमातून काम करायचं असतं. पण गेल्या पाच वर्षात या खासदारानं इकडं तोंड सुद्धा फिरवलं नाही आणि आज एक रुपडीचं सुद्धा काम केलं नाही. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये जनतेचा खऱ्या अर्थानं जनतेच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. अशा नाकाम आणि ज्यांना अकार्यक्षम खासदार म्हणून इथून पुढच्या कालावधीत अमोल कोल्हेला लोक मतदान करणार नाही असे ठराव गावागावांनी केलेले आहेत. आणि गेले पाहिले करोनासारख्या महामारीत सुद्धा शिवाजीराव आढळराव पाटील स्वतः गावागावात जाऊन लोकांना आधार देण्याची कामगिरी केली, समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला. सातत्याने विकासाच्या कामात त्यांनी राम शोधला आणि प्रत्येकाच्या कामाला मदतीला धावून जाण्याची कामगिरी त्यांनी केली. आज खऱ्या अर्थानं हा दौरा असाच चालू राहणार आहे. पण उद्या या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सकाळी साडेनऊ वाजता घोडेगाव वासियांना आणि परिसराच्या जनतेला भेटायला येणार आहे. मला आपल्या सगळ्या मंडळींना या निमित्ताने आवाहन करायचंय, येत्या तेरा तारखेला घड्याळापुढे बटन दाबून शिवाजीराव आढळराव पाटील यांना भरघोस मताने विजयी करायचंय. पण याच कालावधीमध्ये राज्याचं राज्यातल्या विकासाचा आणि या तालुक्यातल्या खऱ्या अर्थाने प्रगतीचा मार्ग पुढे घेऊन जायचा असेल तर आपलं अत्यंत बहुमूल्य मत या ठिकाणी आढळराव पाटलांना द्यायचंय. हे सांगण्यासाठी अजितदादा येत आहेत, वळसे पाटील सुद्धा निश्चित वेगवेगळ्या कारणाच्या माध्यमातून, साधनांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. माझी आपल्या सगळ्या मंडळींना आव्हान आहे की तुम्ही तुम्ही सगळे मंडळी भक्कमपणे येत्या तेरा तारखेला घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून आढळराव पाटलांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी या ठिकाणी आम्ही आपल्याला विनंती करतो. आज दिवसभरात या परिसरामध्ये सगळ्या गाव भेटीच्या दौऱ्यामध्ये.
आपण सगळेजण सहभागी व्हा, एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.